नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रलेखाचे संघटन व माहिती जी काही आहे रिसोर्सेस, त्याबद्दल आपण एक पाहूया की प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी जे काही रिसोर्सेस आहेत त्याबद्दल. इथे पहिल्यांदा तुम्ही पाहू शकता की टॉपवरती जो दिलेला आहे ॲरो, प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी आणि माहितीचा शोध जो डाऊनला म्हणजे बॉटमला जे ॲरो दिलेला आहे त्याची डायरेक्शन आणि ह्याची डायरेक्शन, वरच्याची डायरेक्शन दोन्ही अपोजिट आहेत. ठीक आहे, आपण पाहूया आता की प्रायमरी रिसोर्सेसमध्ये काय आहेत. प्रायमरी रिसोर्समध्ये प्राथमिक माहिती प्रलेखामध्ये संशोधनपर नियतकालिके, रिसर्च जर्नल्स, पेटंट्स, संशोधन अहवाल, रिसर्च रिपोर्ट्स, संशोधनातील संबंधित अहवाल, संशोधनातील प्रवृत्ती, रिसर्च रिपोर्ट्स इत्यादी असतील. त्यामध्ये परिषदा म्हणजे जे काही कॉन्फरन्सचे प्रोसिडिंग्स आहेत ते पण येतील प्रायमरी रिसोर्समध्ये. स्टँडर्ड्स, प्रमाणिके, व्यवसायाचे संबंधित वाङ्मय, लिटरेचर्स जे काय आहे, ट्रेड लिटरेचर्स, प्रबंध व प्रबंधिका, थेसिस आणि डिझर्टेशन पण प्रायमरी रिसोर्सेसमध्ये येतील. संशोधनाचे व्यक्तिगत पत्रव्यवहार म्हणजे पर्सनल कम्युनिकेशन. काही स्टुडंटला PhD जे स्टुडंट आहेत, PhD गाईडने काही कम्युनिकेशनमध्ये त्यांना जर सांगितलं असेल की ह्या पद्धतीने तुम्ही रिसर्च करा आणि हा टॉपिक किंवा ह्या टॉपिकचं एक नवीन जी काही इन्फॉर्मेशन येईल ती प्रायमरीमध्ये असेल. ॲटोबायोग्राफी, आत्मचरित्र, शासकीय प्रशासने, गव्हर्मेंट पब्लिकेशन्स हे पण प्रायमरीमध्ये येते. ॲटोबायोग्राफी, आत्मचरित्र ते, ईमेल व पत्रव्यवहार, डायरीज, दैनंदिन डायरी, जसं की कोणी सायन्समध्ये असतील, त्यांनी रिसर्च करत असतील, त्यांचे जे राईट डाऊन केलेले जे प्रोटोकॉल्स आहेत किंवा प्रॅक्टिकल्सचे जे जे काही फॉलोइंग स्टेप्स आहेत ते डायरीमध्ये लिहिलेले असतील तर ते पण प्रायमरी रिसोर्समध्ये येतील. इंटरव्ह्यू, लॉज, कायदे, मुलाखती, सांख्यिकीय माहिती, न्यूमरिकल डेटा. जर कोणी सर्वे करत असेल की आमच्या कॉलेजमध्ये लायब्ररीमध्ये येणारे काही स्टुडंट आहेत त्यांची माहिती, ती पण प्रायमरी रिसोर्समध्ये येतं. पाहण्या, सर्वे, मतप्रदर्शन, ओपिनियन्स. कधी आपण एक ईमेल केला कोणासाठी की आम्हाला हा रिसोर्स पाहिजे तर त्याबद्दल तुमचं ओपिनियन काय आहे, तर ती पण प्रायमरी इन्फॉर्मेशनमध्ये येतं. शास्त्रीय माहिती, डेटा, जे काही सायंटिफिक इन्फॉर्मेशन आहे ती पण प्रायमरीमध्ये. आता आपण पाहूया की सेकंडरी रिसोर्सेस, सेकंडरी इन्फॉर्मेशनमध्ये काय येतात. त्यामध्ये ॲबस्ट्रॅक्ट आणि इंडेक्सिंग पिरियडिकल्स, बिब्लिओग्राफी सूची, ज्ञानकोश, एन्सायक्लोपीडिया. आता तुम्ही इथे पहा, जो टॉपवरती जो ॲरो दिलेला आहे, प्रलेखनाचे संघटन व पुनर्रचना प्राथमिकमधून द्वितीयमध्ये व द्वितीयमधून तृतीयमध्ये कसे आलेले आहेत. म्हणजे जे काही सेकंडरीमध्ये आलेले आहेत त्यामध्ये प्राथमिकची म्हणजे प्रायमरी रिसोर्सची इन्फॉर्मेशन असेल, त्याला रेफरन्स करून सेकंडरी बनेल आणि सेकंडरीला रेफरन्स करून टर्शरी बनेल, तृतीय माहिती बनेल. ठीक आहे. तर सेकंडरीमध्ये द्वितीय इन्फॉर्मेशनमध्ये रिसोर्सेसमध्ये असं आहे, ज्ञानकोश येईल, एन्सायक्लोपीडिया, क्रमिक ग्रंथ, टेक्स्टबुक्स येतील, क्रिटिकल रायटिंग, समीक्षा ग्रंथ येतील, शब्दकोश, डिक्शनरी पण येतील, ट्रिटीज अँड मोनोग्राफ हे पण येतील. आता इथे काही कधी कधी काही कन्फ्युजन होतं, ट्रिटीज अँड लॉज यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं, पण लक्षात ठेवा, ट्रिटीजमध्ये जे काही इन्फॉर्मेशन आहे ती एसे टाईपमध्ये असेल आणि लॉजमध्ये पर्टिक्युलरली ऑर्डर असेल. मोनोग्राफ्स, संशोधन प्रगतीचा आढावा घेणारे अहवाल, रिपोर्ट्स, रिव्ह्यू रिपोर्ट्स, हँडबुक्स आणि बायोग्राफी रिसर्च, चरित्रात्मक साधने. ठीक आहे, हे आहेत सेकंडरीमध्ये. आणि टर्शरी म्हणजे तृतीय रिसोर्सेसमध्ये आपल्याला पाहण्यात आहे बिब्लोग्राफी ऑफ बिब्लोग्राफी, सूचीची सूची. ठीक आहे, म्हणजे कोणी एक पूर्वी सूची तयार केलेली असेल तर त्याला रेफर करून आपण दुसरी सूची बनवू शकतो. ठीक आहे. तसेच गाईडबुक्स, मार्गदर्शिका, इयरबुक्स, वार्षिके, list of research in progress, संशोधन प्रकल्पातील माहिती देण्याची यादी, डेटाबेसेस ऑफ डेटाबेसेस, डेटाबेसचा डेटाबेस. जर काही आपल्याकडं गुगलवरती बराचसा डेटा किंवा इन्फॉर्मेशन मिळते, तो डेटा आपण कलेक्ट केला आहे आणि त्याचा डेटाबेस बनवला आहे, तर तो एक डेटाबेस ऑफ डेटाबेसमध्ये तृतीय रिसोर्समध्ये येतो. ठीक आहे. तर आता तुम्ही टॉपवरती जो ॲरो आहे आणि बॉटमवरचा ॲरो आहे तो लक्षात ठेवा की माहितीचा शोध तृतीय प्रलेखापासून द्वितीयकडे जातो आणि द्वितीयकडून प्रथमकडे कसा आला आहे आणि प्रलेखाचे संघटन आणि पुनर्रचना कशी होती प्राथमिकपासून द्वितीयमध्ये, द्वितीयपासून तृतीयमध्ये. ठीक आहे. अशा प्रकारे आपण एक छोटासा एक इन्फॉर्मेशन जे प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी आहेत त्याची एक ब्रीफ इन्फॉर्मेशन घेतलेली आहे. पुढील व्हिडिओ आपण कंटिन्यू करत जाऊया असे छोटे छोटे.